SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. टेंभुर्णी येथे केक आणि कॅफेच्या शाखेचे भव्य उद्घाटन. महाराष्ट्रातील नामांकित केक अँड कॅफे कंपनीची फ्रँचायझी घेऊन मतीन काझी यांनी टेंभुर्णी येथे नवीन शाखेचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष व जिल्हा नियोजन समिती सदस्य योगेश बोबडे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी आपल्या भाषणामध्ये योगेश बोबडे यांनी शिक्षण घेऊन नोकरीच्या प्रतीक्षेत न राहता सुशिक्षित बेरोजगार होऊन हतबल बसण्यापेक्षा सर्व युवक तरुणांनी छोटा किंवा मोठा व्यवसाय करून आपल्या कुटुंबाची, गावाची व देशाची सुधारणा कशा पद्धतीने करता येईल ते त्यांनी आपल्या भाषणात सविस्तर आपले मत मांडले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे टेंभुर्णी ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रतिनिधी सतीश नेवसे, बाळासाहेब ढवळे पाटील, हनुमंत चव्हाण, आयुब पटेल, औदुंबर महाडिक, गोरख देशमुख, शब्बीर जहागीरदार, रास्तापुरे रावसाहेब, दत्ताभाऊ ढवळे, हाजी हारून शेख, राजू तांबोळी, अक्षय ढवळे, यशपाल लोंढे, जयवंत पोळ, अजित शेख, संजय मिस्किन, सचिन चव्हाण, अल्ताफ तांबोळी, तन्वीर मुलानी, ऋषिकेश बोबडे, अतुल धुमाळ, बाबा मुलानी, तांबोळी रावसाहेब, दादाभाई पटेल, शरीफ काजी, अमीर काजी, रणजित देशमुख इत्यादी अनेक सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मतीन काझी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बातचीत करताना सांगितले की, मला लहानपणापासूनच व्यवसायाची आवड होती. माझे पदवीधर शिक्षण पूर्ण करून माझ्या मनामध्ये विचार आला की सध्याचे जग हे तंत्रयुग आहे. ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये पिझ्झा, बर्गर खाण्याची आवड जास्तीत जास्त प्रमाणात वाढू लागली. उपस्थित मान्यवरांचे काझी परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. आसिफ काझी, प्रतिनिधी, SAMATASURYA NEWS, टेंभुर्णी.
नमस्कार, SAMATASURYA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज टेंभुर्णी शहरामध्ये केक अँड कॅफेचं एक भव्य असं उद्घाटन काझी परिवारातील डॉक्टर शहाजहान काझी यांचे सुपुत्र मतीन काझी यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याशी या व्यवसायाची वाटचाल करत असताना त्याचा प्रवास कसा केलेला आहे त्यांनी, याबद्दल आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
व्यक्त करा. नमस्कार, मी मतीन काझी, केक अँड कॅफे. मला सुरुवातीपासूनच व्यवसायाची आवड होती आणि माझं नेहमी लक्षात शिक्षण शिकताना एकच असायचं की व्यवसायच करावा म्हणून मी हा क्षेत्र निवडला आणि केक अँड कॅफेमध्ये म्हणजे आजचा ट्रेंड चालू असल्यामुळे मला त्यामध्ये थोडी आवड निर्माण झाली आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला व व्यवसाय चालू केला.